दोन ट्रकचा विचित्र अपघात, जीवितहानी टळली परंतु मोठ्या प्रमाणावर नुकसान. नागपूर जिल्ह्यातील देवलापार पोलीस स्टेशनच्या हद्दीत नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वर आज सात जानेवारी रोजी सकाळी सात वाजता एक विचित्र अपघात घडलाय. पवनी चोरबावली हायवे कुटी परिसरामध्ये उभ्या असलेल्या कंटेनरला मागेहून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकनं जोरदार धडक दिली आहे. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या अपघातामुळे दोन्ही वाहनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. प्राप्त झालेल्या माहितीनुसार कंटेनर क्रमांक एच आर पंचावन्न ए जे चौसष्ट शून्य तीन हा महामार्गावर रस्त्याच्या कडेला उभा होता. याच दरम्यान देवलापारहून नागपूरकडे येणाऱ्या ट्रक क्रमांक यू पी बहात्तर बी टी बहात्तर एकतीस यानं भरधाव वेगानं मागून कंटेनरला जोरदार धडक दिली आहे. धडक इतकी तीव्र होती की उभा असलेला कंटेनर थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या जंगलात जाऊन आदळलाय. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. धडक झालेल्या दोन्ही वाहनाचा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. कंटेनर जंगलाच्या आत फेकला गेल्यानं वाहनाची स्थिती बिकट झाली आहे. तर धडक देणाऱ्या ट्रकचा पुढील भाग अक्षरशः चिरडला गेला असून वाहन चालकांची कसून चौकशी केली जात आहे. हा अपघात ट्रकच्या वेगावर नियंत्रण नसल्यामुळे घडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. याबाबत अधिक तपास पोलीस करीत आहे. घटनेची माहिती मिळताच देवलापार पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि परिस्थिती नियंत्रणात आली आहे. अपघातामुळे महामार्गावरील वाहतुकीवर थोडा परिणाम झाला होता, मात्र पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप करून वाहतूक सुरळीत केली. राष्ट्रीय महामार्गावर अशा घटना वारंवार घडत असल्यानं वाहन चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवावं आणि वाहतूक नियमांचं काटेकोर करून पालन करावं असं आवाहन देवलापार पोलीस विभागाकडून करण्यात आलंय. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.